हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची एकदम लाडाची कमळी म्हणजेच विजया बाबर, ज्या व्यक्तीने शिवस्तुती पठणाचा वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे आणि त्याला आम्ही हजर होतो, आमच्या समोर तो केला गेला. बऱ्याच प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया होत्या की ते खरंच होतं का? तर तूच तुझ्या प्रेक्षकांना सांग की त्या कशा पद्धतीने तू तयारी केली आणि तू एक सुरात एक लयीमध्ये कशी बोललेली आहेस.
अ, खरंच मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की आणि खूप लकी फील होतं की अ, मी शिवस्तुती पठणाचा पठण केल्याचा एक रेकॉर्ड झालेला आहे, वर्ल्ड रेकॉर्ड, आणि तो खरंच झालेला आहे. आम्ही सरस्वती विद्या मंदिर ह्या शाळेत गेलो होतो आणि तिथे तीन हजार प्लस मुलं होती. त्यांच्यासोबत सोबतीने आम्ही हा वर्ल्ड रेकॉर्ड करू शकलो. त्यासाठी खरंच झीचे खूप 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 आभार. आणि शिवस्तुती ही गोष्टच अ, माझ्यासाठी आता ती माझ्या रक्तात आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच आहे, पण माझ्यासाठी जास्त स्पेशल जवळची आहे, कारण की अ, प्रोमोच्या निमित्ताने, कमळीच्या निमित्ताने मला ती पठण कर म्हणजे ती मला पाठ करता आली. अ, मला खूप वाटायचं असं की मला पण ती यावी, पण असा कधी योग आला नव्हता. पण खरंच कमळीच्या निमित्ताने मला ते आता मला ती बाय हार्ट आहे आणि मला त्या मागचा त्याच्या मागची भावना, त्याच्या मागचा खरंच अर्थ काय आहे हे सगळं मी समजून घेतलेलं आहे. आणि मला ते जेव्हा जेव्हा मी ते अ, सादर करते कुठेही, त्यामुळे तेव्हा एक अंगावर खरंच काटाच माझ्या स्वतःचाच येतो प्रत्येक वेळी अ, म्हणताना. आणि तेच आपल्या म्हणजे महाराजांप्रती आपला जो आदर आहे तो आपल्या सगळ्यात अ, सगळ्यांना तो झळकून येतो समोर. सो ती गोष्ट आता म्हणजे माझ्यासाठी खूपच जवळची आहे शिवस्तुती ही.
कमळी म्हणजे कणखर व्यक्तिमत्व आहे. शाळेमध्ये देखील किंवा कॉलेजमध्ये देखील तिचे जे काही पराक्रम आहेत ते आपण आता पाहतच आहोत सिरियलमध्ये, मालिकेमध्ये. सो मला आवडेल ऐकायला की आता इथे दहीहंडीचा कार्यक्रम आहे, इथे काही पराक्रम करायचा विचार आहे का?
नाही, नाही, माझा नाही. आपली छान अ, वेदा आणि आनंदी आहेत, ज्या पराक्रम त्यांनी आता त्या फोड फोडणार आहेत हंडी, त्यामुळे मजा येणार आहे बघायला की काय घडणार आहे. आणि झीच्या निमित्ताने आ- आम्हा आम्हा सगळ्यांना एकत्र येता येतं. असं सिरियल आमच्या जे जवळजवळ सुरू आहेत लोकेशन्स, पण असं भेटणं होत नाही, त्यामुळे या निमित्ताने सगळ्यांना भेटणं पण होतं आणि मस्त गंमत सिरियल व्यतिरिक्त, शूटिंग व्यतिरिक्त काहीतरी करता येते सगळ्यांना मिळून, त्यामुळे मज्जा येते.
बरं, आवडती गाणी आहेत का कुठली अशी दहीहंडीतली जी आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत आणि नाचायची इच्छा होते?
हो. हो हो, सगळी खूप सगळीच गाणी माझी फेवरेट आहेत. म्हणजे अ, मच गया शोर सारी नगरी रे, ती तेव्हापासून ते परत अ, खिडकीतल्या ताई दवाखू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
ओके, आपण आता कमळी सोबत आहोत, पण तिचं टाईट शेड्यूल असल्यामुळे आपण जास्त काही तिचा वेळ घेत नाही आहोत. तिला लवकरात लवकर आपण फ्री करणार आहोत. आणि तुझ्या प्रेक्षकांना काही सांगायचं आहे तुझ्या मालिकेबद्दल किंवा का लोकांनी असंच पाहत राहावे, प्रेम करत राहावे तुझ्यावर?
अ, आमच्या मालिकेत भरपूर गोष्टी घडत आहेत एका मागोमाग एक, तुम्हाला त्या बघायला मिळतच आणि त्यासाठी तुम्ही भरभरून प्रेम देताय. इथून पुढेही असंच प्रेम देत राहा आणि सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता आपल्या झी मराठीवरती कमळी ही आमची मालिका नक्की बघा आणि तुम्हा सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you.